अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. महाशिवरात्री लवकरच येणार आहे. सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. खरं तर दर महिन्याला शिवरात्री असते, पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री असं म्हणतात. हा दिवस भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या उपासनेचा महत्त्वाचा दिवस. ह्याच दिवशी त्यांनी विवाह केला होता असं म्हटलं जातं. म्हणून या महाशिवरात्रीला शिवतत्व पृथ्वी तलावावर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. म्हणून याच संधीचा आपणही सोनं करायचं आणि जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा, उपासना, नामस्मरण, भजन, कीर कीर्तन, आरत्या आणि त्यांचं गुणगान गायचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना अर्पण केलेली एक वस्तू आपल्या घरात आणून तिजोरीमध्ये आणि पाकिटामध्ये ठेवायची आहे. ती कुठली ते आपण बघूया. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सर्वप्रथम मंदिरात जाऊनच ही सेवा करायची आहे. भगवान शंकरांना अतिप्रिय अशा वस्तूंपैकी एक सगळ्यात महत्त्वाची वस्तू ती बेलपान, ज्याला बिल्वपत्र असं सुद्धा म्हणतात. तर बेलपान हे अतिशय महत्त्वाचं आहे. असं म्हटलं जातं की जिथे बेलपान आहे त्या ठिकाणी भगवान शंकरांचा वास आहे. साक्षात बेलाच्या झाडाखाली भगवान शंकराचं भगवान शंकरांचा वास आहे असं म्हटलं गेलं आहे आणि बेलपान भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. आता आपण अर्थात उद्या सगळेजण एकशे आठ बेलपान आपल्या भगवान शंकरांना अर्पण करणार आहे. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी एक बेलपान अर्पण केलं तरी चालेल, पण मंदिरात जाऊन हे बेलपान जर तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अर्पण केलं आणि जर ते तुम्ही तुमच्या घरी घेऊन आलं, खूप चांगलं. आता जे लोक एकशे आठ बेलपान अर्पण करणार आहे त्यांनी एकशे आठ बेलपानापैकी एक बेलपान आपल्या घरी आणलं तरी चालेल. पण जे लोक एकच बेलपान अर्पण करणार आहे किंवा जे कोणी एकवीस बेलपान अर्पण करणार आहे, अकरा करणार आहे, त्यांनी काय करावं तर लक्षात घ्या, त्यांनी सगळे बेलपान अर्पण करून त्याच्यातलं एक बेलपान घरी घेऊन यावं. उद्याच्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपान आपल्याला तोडायचं नाही आहे. तुमच्या जवळपास जरी झाड असेल तर ते आदल्याच दिवशी तोडून घ्या. बेल तोडण्याच्या आधी पण त्या झाडाला विनंती करायची असते की मी ह्या ह्या कार्यासाठी तुमचं बेलपान, तुमचं पान मी तोडत आहे. डायरेक्ट जाऊन पान तोडून आणायचं नाही. कुठल्याही झाडाचं पान फूल तोडण्याआधी त्या झाडाला विनंती करायची असते, त्यांना प्रार्थना करायची असते, त्यांची परवानगी घ्यायची असते, ज्याला आपण विनंती करणं म्हणतो, आणि मग ते झाड तोडायचं असतं. आणि अर्थात महाशिवरात्रीला बेलपान तोडायचं नाही, त्याची काळजी घ्या. मग तुम्ही आदल्या दिवशी तोडून आणून स्वच्छ साफ करून स्वच्छ पुसून ते तुम्ही तुमच्या घरात ठेवू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही दिवसभरात अगदी प्रहर काळातही तुम्ही ही सेवा केली तरी चालेल. सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. भगवान शंकरांचे तुम्हाला जर शिवष्टोत्तर नामावली एक हजार नावं किंवा एकशे आठ नावं, कमीत कमी एकशे आठ नावं, ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, हे भगवान शंकरांचे एकशे आठ नावं आहे. आता एकशे आठ नावं घेऊन तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरातच, मंदिरातच. आता ताई मंदिरात नाही आहे, खूप गर्दी आहे, नाही झालं तर घरात केलं तर चालेल का? बघा, जेवढं पावित्र्य, जेवढी सकारात्मकता मंदिरात असणार आहे, अर्थात तेवढी आपल्या घरात नाही, कोणाच्याच घरात राहत नाही. पण अगदी मंदिरात खूपच गर्दी आहे, खूपच गर्दी आहे, शक्य होणार नाही, तर त्यांनी आपल्या घरात करावं. पण मी अगेन सांगते, मंदिरातच करा. मग तुम्ही दिवसभरात कधीही तुम्हाला वाटतं की आता गर्दी कमी आहे, आता जास्त मी शक्य नाही किंवा मी जाऊ शकते, तर तुम्ही मंदिरातच जाऊन करावी. आणि ज्यांना नाही शक्य होत की जवळपास मंदिरच नाही ताई आमच्या घरा, कारण होतं असं की आपण खूप लांब राहतो, मंदिर नाही आहे. पण बघा, महाशिवरात्रीला आपण प्रत्येकजण शिवमंदिरात जाऊन त्यांची पूजा अर्चा, त्यांचं दर्शन घेतोच. मग अशा वेळेस जर तिथे जाऊन एकशे आठ बेलपान तुम्ही अर्पण केल्या तर तुम्ही म्हणाल ताई इतक्या एकशे आठ बेलपान होईपर्यंत आम्हाला तिथे बसू पण देणार नाही, मग काय करायचं, मग घरात सेवा केली तर चा-, चालेल का? मी तुम्हाला ते सांगते, मंदिरात जाऊन करा, शक्य होईल तेवढं करा, नाही तर काय करायचं तुम्हाला सांगते. आपली शिवपिंड जरी तुम्ही मंदिरात घेऊन गेले किंवा शिवपिंडी मंदिरात जाऊन घेऊन जाणं जरी तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही घरात, परत एकदा सांगते, घरात एकशे आठ बेलपान अर्पण करायचं. परत मंदिरात जाऊन जर तुम्हाला भगवान शंकरांचे एकशे आठ नावं म्हणता आले त्या शिवपिंडी समोर, चालेल, करा, वेळ मिळेल. नाही शक्य झालं तर मग तुम्ही घरातच करा. पण कसं असतं ना की होणारच नाही असं नाही, थोडाफार वेळ काढला की बरोबर आपल्याला जर गोष्ट करायची असली ना आणि आपल्यात जर तेवढी सात्विकता असते, जर आपल्या जर असं की नाही मला करायचंच आहे, तर त्या गोष्टी घडतातच. म्हणून एकशे आठ बेल बेलपान अर्पण केल्यावर एक बेलपान घरी आणायचं आणि आपल्या पाकिटामध्ये ठेवायचं. बघा, आपण श्रावणात पण ही सेवा केली होती, आपल्या पाकिटामध्ये ठेवायचं. आता हे पाकिटामध्ये ठेवून तुम्हाला खूप काही पैसा मिळणार आहे मला असं अजिबात म्हणायचं नाही, पण लक्षात घ्या, बेलपानामध्ये भगवान शंकरांचा वास आहे आणि तुम्ही त्याच्यावर सेवा करून जर ते बेलपान तुमच्या घरात ठेवलं, तुमच्या पाकिटामध्ये ठेवलं तर खूप चांगलं. ताई माझ्या मुलासाठी आणू का, नवऱ्यासाठी आणू का ह्या एकशे आठ बेलपानापैकी? हो, तुमची इच्छा असेल तर तुम्ही सगळ्यांसाठी करू शकता. पण बघा, ज्याने त्याने आपली सेवा केली ना खूप चांगली. आता मी जर माझी सेवा केली आणि मी सगळ्या गावासाठी एक एक बेलपान आणलं तर काही अर्थ नाही आहे. म्हणून ह्या ना त्या कारणाने तुमच्या पतीची सेवा घडेल, तुमच्या मुलांची सेवा घडेल, तुमच्या मुलीची सेवा घडेल. तिला म्हणा तुला जर बेलपान हवं असेल तर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय म्हण, ओम नमः शिवाय म्हण. भले तिने मंदिरात जाऊन केलं, घरात जाऊन केलं तरी चालेल, पण कोणा त्यांना ती सेवा करायला लावा आणि मग ते बेलपान आणायला आणायला लावा. आणि ज्यांना अगदी शक्यच नाही, काही ताई कामावर जाणार आहे, तिला शक्य नाही या सगळ्या गो गोष्टी करणं, तर मग हरकत नाही, मग तुम्ही बेलपान आणू शकता आणि पाकिटात ठेवा. पाकिटात ठेवताना पण आपला मा मासिक धर्म असतो, तर अशा ठिकाणी ठेवायचं की जिथे वारंवार आपला हात लागणार नाही. हे झालं पहिलं. दुसरं, महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना कमळाचं फूल अर्पण करावं. हो, आपल्या धनवृद्धीसाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी भगवान शंकरांना सुद्धा कमळ अतिशय प्रिय आहे. खरं तर आपण ब्रह्मकमळ अर्पण करायचं असतं, पण ते फार क्वचित मिळतं. श्रावणात ब्रह्मकमळ येतं, आता काही ब्रह्मकमळ मिळणार नाहीये. मग तुम्हाला जे कमळाचं फूल आहे ते अर्पण करायचं आहे. आता कमळ कमळाचं फूल हे आम्हाला मिळणार नाही, महिलांच्या बऱ्याच अडचणी असतात, त्याच्यामधली ही एक अडचण असणार आहे. आणि अर्थात आता कमळाचं फुल मिळेल की नाही माहिती नाही, पण कमळाचं बी माहिती आहे, ज्याला कमळगट्ट्याचं मणी म्हणतात, जे जे सोमवार व्रत करत आहे, पशुपतीचे व्रत सोमवार, त्यांना माहिती आहे की दर सोमवारी बऱ्याच ठिकाणी भगवान शंकरांना कमळगट्ट्याचा मणी, एक मणी, कमळगट्टा माहिती आहे आपल्या स्वामी सेवेकरांना, कमळगट्टा जी कमळगट्ट्याची माळ असते, एक मणी विकत आणायचा पाच रुपयाला मिळतो, तो पाच रुपयाच्या पण आत तुम्हाला मिळेल. तर आपण जेव्हा तुम्ही व्रत करत करतात पशुपती व्रत, त्या व्रतामध्ये पण ते कमळगट्टाचा मणी एक अर्पण करत असतो रोज. म्हणजे जेव्हा श्रावण सोमवारी मंदिरात जाते तेव्हा बऱ्याच महिला हे अर्पण करत असतात आणि ते त्याच्यात सांगितलं पण आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, महाशिवरात्रीला एकच कमळगट्ट्याचं मणी घेऊन भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर, मंदिरातच, घरात नाही, मंदिरात जाऊन जेव्हा तुम्ही भगवान शंकरांची उपासना करणार आहे, जल अर्पण करणार आहे, त्या त्यांना प्रार्थना करणार आहे, तर एक ते कमळगट्ट्याचा मणी तिथे भगवान शंकरांच्या चरणांवर किंवा त्यांच्या शिवपिंडीवर ठेवायचं. अगदी दोन तीन सेकंद जरी ठेवलं, तुमची पूजा होईपर्यंत आपण प्रार्थना करायची आणि तो मणी घेऊन आपल्या तिजोरीत ठेवायचा. हो, तुम्ही हा उपाय करून बघा, तिथे काही नाही. तो जेव्हा तुम्ही तो मणी ठेवणार भगवान शंक शंकरांच्या शिवलिंगावर, फक्त प्रार्थना करायची, काही जी तुमचे आर्थिक आहे किंवा कर्जबाजारीपणा आहे, बघा जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो ना त्याला देव साथ देतो, पण कुठेतरी काहीतरी कमी पडतं. खूप प्रामाणिक कष्ट करत आहे आम्ही, आम्ही कधी कोणाचं वाईट नाही केलं तरी आमच्या बाबतीत असं का घडतं? बऱ्याच आणि खूप मोठा जगातला प्रश्न, मी कधी कोणाचं वाईट नाही केलं तरी माझ्याबद्दल असं वाईट का होतं? तर कुठेतरी नशिबाला, नशिबाची साथ असणं, भगवंताची साथ असणं, त्यांची कृपा असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, ज्या ज्याची कर्म, ज्याचं काम चांगलं असतं, त्याच्यासोबत महादेव भगवान शंकर नेहमी सोबत असतातच. म्हणून तो एक मन आणि फॅमिलीमधून एकाने एकच करायचं, मग नवऱ्याने वेगळा बायकोने वेगळा असं नाही. आपल्या काय म्हणतो ना, आपल्या ज्या आपली सगळ्यांची तिजोरी एकच असते, भले आपण किती किती वेगवेगळे कामं करतो, तिजोरी आपली एकच असते. मग ती तो जो कमळगट्ट्याचा मणी आहे तो उचलायचा आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा. वर्षभर ठेवा, काही हरकत नाही. भगवान शंकरांना प्रार्थना करा की मी जे प्रामाणिकपणे कष्ट करत आहे त्याला तुमची साथ असू द्या, तुम्ही माझ्या सोबत राही प्रार्थना करायची आहे. आणि जो तुम्हाला बेलपान सांगितलं आहे, बेलपान एकशे आठ भगवान शंकरांचे नावं घ्या. ज्यांना नाही म्हणतायत त्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा मंत्र जप करावा आणि ते भगवान शंकरांना अर्पण करावं. आणि तुम्ही ते सगळी सेवा करून झाल्यावर लगेच आपल्या घरी या आणि तुमच्या पाकिटामध्ये ठेवा. मुलाला द्या, मुलीला द्या, हरकत नाही. पण जर त्यांनी वैयक्तिक स्व सेवा केली ना, खूप चांगलं. याच्यासाठी एक थोडंसं सांगते, तुम्ही जर मंदिरात जाऊन सेवा केली आणि एक एक बेलपान मुलाला मुलीला दिलं, तर त्याला सांगायचं, बघ आपल्या घरात शिवपिंड आहे, त्याच्यावर पण तू ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत ते बेलपान परत अर्पण कर आणि मग ते ठेव. म्हणजे कसं होईल का बुवा आहे ना, इनडायरेक्टली त्यांच्याकडनं पण सेवा घडेल. उद्देश हाच आहे की मी जशी सेवा करते त्या पद्धतीने माझ्या मुलाने, माझ्या मुलीने, जाव दीर कोणी असेल घरात, नवरा, सगळ्यांनी सेवा करावी आणि कुठेतरी ते फळ त्यांनाही मिळावं. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.